पणदारम करण्याचा प्रयत्न केला नक्की ते नेते कोण आहेत ते नेते कोण आहेत मी तुम्हाला सांगतो तुमच्याच माध्यमातून गेल्या काही दिवसापूर्वी माझ वय झालं मी शरीराने थोपलो असलो तरी माझा मेंदू ठणठणीत आणि चांगला आहे आणि त्यामुळं मी घरात बसून एकेकाला संपवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असं वक्तव्य कोणी केलं होतं हे जग जाहीर आहे फलटण तालुक्यातील लहान मुलांच्या पासून वृद्धांच्या पर्यंत ज्येष्ठांच्या पर्यंत माहीत आहे आणि माझ्या माहिती म्हणून तुमच्या माध्यमातून सगळ्या मात। तालुक्यांना आणि सातारा जिल्ह्यांना हे वक्तव्य ऐकलेलं आहे मी हा नेता कोण असणार याच्याच बाबतीत स्पष्टच नाव घ्यायचं म्हटलं तर आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा यामध्ये हात असावा असं माझं स्पष्ट मत आहे